Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी समृद्धी. आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. जबर हाणामारी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी भीमराव विठ्ठलराव डोणगावे, वय बत्तीस, राहणार कलदेव निंबाळा, हे अठरा डिसेंबर रोजी रात्री साखर कारखान्याच्या गेट जवळून जात असताना विठ्ठल भुरे राहणार समुद्रा आणि बल बलभीम सरवदे राहणार बलसूर यांनी त्यांच्या मोटरसायकलला ट्रॅक्टरने कट मारला. डोणगावे यांनी याबाबत विचारणा केली असता आरोपींनी त्यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी आणि काठीने मारहाण केली. डोणगावे यांच्या पत्नी यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्यांनाही शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर डोणगावे यांनी एकोणीस डिसेंबर रोजी लोहारा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपींविरुद्ध कलम एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे पंधरा ऑब्लिक दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन, तीन ऑब्लिक पाच अन्वये गुन्हा दाखल केला आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज.
भीमराव विठ्ठलराव डोणगावे, राहणार कलदेव लिंबाळा, भाऊसाहेब बिराजदार कारखाना इथे मला मारहाण झालेली आहे. सकाळी गार्ड गार्डनं मला मारहाण केली. ती बी लाईट बंद करून मारली. रात्री पावणे दहाचा सुमार होता. गार्डनं मला मारहाण केली. त्यांच्यावर अजून कारवाई झालेली नाही. आरोपी अजून बाहेर आहेत. त्यांच्यावर काहीच उ- कारवाई कुठलीच केलेली नाही. त्याने अजून माझ्यासमोर बाहेर हिंडतेत आणि मला दाबून बोलतेत. हं? काय मला धमकी दिली त्याने, अजून पण धमकी देऊ लागलेत. त्यांच्यावर काहीच उपचार झालेला नाही आणि त्याने मला मला जिथं बघेल तिथं वाकड्या नजरा करून बोलतेत, शिवेगाळी केलेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.